आपल्या शहरातील प्रत्येक घडामोडी, लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी आपल्या पब्लिक मीडिया चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.
नाही ते
महाराष्ट्रातील तमाम वीज ग्राहकांनो आणि बदलापूरकरांनो सावधान!
पूर्वी झालेलं आहे.
तुमच्याकडे देखील तुमची कोणतीही सहमती न घेता अशा प्रकारे तुमचा सध्याचा मीटर काढून त्या जागी हा स्मार्ट टी ओ डी meter लावला जाण्याची शक्यता आहे.
परस्पर बदलून
इतर शहरांच्या तुलनेत सध्या बदलापूर शहरात महावितरणचं सगळ्यात प्रामाणिक आणि वेगवान काम कुठलं असेल तर ते स्मार्ट टी ओ डी meter लावण्याचं काम. शहरात बदलापूरकरांना सुरळीत वीज पुरवठा देण्याकडे जितके लक्ष महावितरणचं नाही, त्याहून शंभर पटीनं अतिशय वेगानं ग्राहकांना टी ओ डी मीटर लावण्याचं काम सुरू झालंय.
काही सूचना नाही.
आणि विशेष म्हणजे त्यासाठी त्या ग्राहकाची कोणतीही संमती घेतली जात नाही.
ग्राहकांना न
बदलापुरातील विजय गायकवाड यांच्या बाबतीत देखील हेच झालं. त्यांच्या घरी दुपारच्या सुमारास काही लोक आली आणि बिल्डिंगच्या खाली लावलेल्या मीटर बॉक्सच्या आत शिरली. त्यावेळी त्यांनी थेट जुना मीटर काढून स्मार्ट टी ओ डी meter बसवण्याचं काम सुरू केलं. गायकवाड यांना याची माहिती मिळताच ते लागलीच खाली उतरले आणि त्यांनी त्यांचा मीटर बदलत असतानाची सगळी दृश्य आपल्या मोबाईलमध्ये चित्रित करायला सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी तिथे आलेल्या लोकांना अगदी साधा प्रश्न विचारला, मात्र ती लोकं कशा प्रकारे उद्धट उत्तर देत आहेत ते बघा.
नाही नाही अजून नाही. मीटर चेंज करताना तुम्ही सांगत नाही कोणाला?
क्वालिटी चेंज करतात ना हो.
अरे हो, पण मीटरवाल्याला सांगत नाही का? ग्राहकाला सांगत नाही का तुम्ही?
ग्राहकाला बिल कमी आल्यावर ग्राहक सांगतो का आपल्याला? ते मेन असतं ना काका.
तुम्ही ग्राहकाला न विचारता कसे काय मीटर चेंज करू शकता? हा, बोला ना. ग्राहकाला न विचारता मीटर कसे चेंज करता तुम्ही?
एन एस सी आहेत ते.
न्यू कनेक्शन आहे,
हा,
N S C N S C new connection आहे.
पैसे भरलेले.
न्यू हे जुनं कनेक्शन आहे आमचं तीनशे नऊचं, डी तीनशे नऊचं.
तीनशे नऊचा चेंज नाही करत आहे. तीनशे नऊ
ते काय
तीनशे नऊचा फॉल्टी आहे. क्वालिटी.
ते काय तीनशे नऊचं बदली केलं ना, मग ते न्यू कनेक्शन थोडी आहे.
बदली केला. फॉल्टी होता ना, फॉल्टी आहे ना, त्याचा डिस्प्लेच नव्हता.
काय तुमच्याकडे लेखी आहे का त्याचं काही?
त्यांना वायरिंग टाक. हा,
फोटो काढलाय ना, फोटो काढलाय ना,
लेखी आहे का त्याच्या काही?
तुमच्या बिलवरती लेखी येते.
दाखव. तुमच्या बिलवर लेखी आहे की.
तुम तुमच्याकडे लेखी आहे का मीटर चेंज करायचं डायरेक्ट?
नाही, मीटर चेंज कसं करायचं? बिल कमी आल्यावरती चेंज करणंच आहे ना.
कसं काय कमी आलं? कशाहून सांगता तुम्ही कमी आलं?
फॉल्टी मीटरचे लिस्ट येतात आपल्याला अशा light bill M S C B कडनंच.
त्याची काय लिस्ट आहे का तुमच्याकडे? अर्ज आहे का, पत्र आहे काही?
पत्र नाही, तुम्ही देणार तेव्हा ते पत्र येणार.
मग
पण असं आम्हाला आलं समोरून तर आम्हाला करणं आहे ना काका ते प्रॉपर. साधे नॉर्मल मीटर थोडी चेंज होत आहेत.
असं कसं तुम्ही तुम्ही ग्राहकांना न सांगता कसे काय चेंज करतात मीटर? ग्राहकांची कंप्लेंट आहे का किंवा ग्राहकांना तुम्ही सूचना देतात का पहिले?
नाही,
मग कसं काय चेंज करता तुम्ही?
ग्राहकांचे मीटर डायरेक्ट तुम्ही चेंज कसे करतात? लाईट बिल जास्त आलेलं आहे तरी तुम्ही फॉल्टी कसं समजतात? आम्ही जेव्हा अर्ज करतो तेव्हा तुम्ही फॉल्टीचं कधी येत येऊन बघतही नाही आणि परस्पर तुम्ही मीटर कसे काय चेंज करता ते?
फॉल्टीचं आलं तर बघत नाही असं थोडी आहे, बघतो आम्ही, फॉल्टीच करतो आम्ही.
परस्पर मीटर कसे काय चेंज करता तुम्ही?
फोटो काढू दे रे इकडे.
दरम्यान विजय गायकवाड यांनी हा मीटर लावल्यानंतर ही सरळ महावितरणकडून आपली फसवणूक केला गेल्याचा आरोप केलाय. विजय गायकवाड यांच्या घरात ना फ्रीज आहे, ना गीझर, ना एसी. जास्तीचं बिल येण्यासाठी असलेली कोणतीही विद्युत उपकरणं त्यांच्या घरात नाहीत. मग केवळ कमी वीज बिल येतंय म्हणून त्यांचा मीटर फॉल्टी ठरून तो बदलला गेल्याचा आरोप गायकवाड यांनी केलाय. विशेष म्हणजे ही ठेकेदाराची माणसं असताना आम्ही महावितरणचे कर्मचारी असल्याचं गायकवाड यांना सांगत होते. ना त्यांच्या गळ्यात कोणतं ओळखपत्र होतं, ना इतर ओळख सांगणारे कोणते पुरावे. थेट मीटर रूममध्ये घुसतात आणि मीटर चेंज करतात. अशातच काही अपघात झाल्यास किंवा काही चोरीची घटना झाल्यास त्याला जबाबदार कोण, असे विविध प्रश्न गायकवाड यांनी उपस्थित केले.
माझी कुठलीही संमती घेतली नाही. मला जेव्हा साडे अकरा ते बाराच्या दरम्यान मा माहिती कळाली त्यावेळेस मी बघायला आलो तर तिथं मीटर चेंज केलेलं होतं. त्यांना मी विचारलं, म्हटलं मीटर तुम्ही का चेंज करतात? म्हणे न्यू मीटर आहे. प-, प-, पहिल्यांदा न्यू मीटर सांगितलं, दुसऱ्यांदा सांगितलं, म्हटलो माझं मीटर चांगलं होतं तुम्ही का बदली केलं? तर म्हणे फॉल्टी मीटर आहे. म्हटलो फॉल्टी कशावरून ठरवता तुम्ही? माझ्याकडे तर कमी जास्त बिल आहे, दोन हजारापासून पाचशे पासून नऊशे पर्यंत आठशे अशी विषम बिलं आलेली आणि तुम्ही का मीटर चेंज करतायत? नाही म्हणे आम्ही एम एस सी बी कडून आलेलो आहे. आणि बोलतात ते का कमी बिल आल्यावर तुम्ही सांगतात का आम्हाला, असं उलट त्यांनी मगरुरीमध्ये बोलले आणि मीटर चेंज केलं आणि मला कुठ-, ग्राहकाला कुठलीही सूचना नाही दिली, कुठलंही कळवलं नाही, तरी तुम्ही मीटर का चेंज करतात? तुमच्या कामात व्यत्यय आणल्यावर सरकारी कामात व्यत्यय आणतात, कारवाई करतात, तसं आमच्या कामात तुम्ही व्यत्यय आणतात, ते तुमच्यावर काय कारवाई केली पाहिजे? हे मीटर बदलण्याचं काय धोरण आहे आणि तुम्ही फॉल्टी मीटर कसं ठ-, ठरवतात, काय आधार घेतात, हे कळायला पाहिजे. ग्राहकांची फसवणूक आहे आणि ग्राहकांना न कळवता तुम्ही परस्पर येऊन मीटर का चेंज करतात, हे चुकीचं आहे, अन्यायकारक आहे, हे बंद झालं पाहिजे. टीओडी मीटरमुळं लोकांना, ठेकेदारांचे खिसे भरले जाणार आहे आणि अधिकारी यांचा गल्ला भरणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी असताना ग्राहकांची फसवणूक, ग्रा-, ग्राहकांची लुबाडणूक आणि ग्राहकांचा खिसा रिकामा होणार आहे, याच्यात फार मोठी फसवेगिरी आहे. याच्या विरोधात बदलापूरमध्ये आंदोलन झालं, महा-, महाविकास आघाडी सरकारने आंदोलन केलं, तरी त्या आंदोलनाचा धडा सरकारी कार्यालयात अधिकारी का घेत नाही? ते फक्त बसून का निर्णय घेतात आणि ग्राहकांची फसवणूक लूट का करतात, हा मोठा प्रश्न आहे. याच्याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे, हीच माझी मागणी आहे.
विजय गायकवाड यांचा मीटर फॉल्टी आहे असं सांगून त्यांना नवीन स्मार्ट टीओडी मीटर जबरदस्तीने बसवला गेला. त्यासाठी गायकवाड यांची कोणतीही संमती घेतली गेली नाही. यापूर्वी बदलापुरात महाविकास आघाडीनं आंदोलन केलं होतं. तसंच खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांशी या संदर्भात बोलणं केल्यानंतर ग्राहकांच्या संमतीशिवाय हे नवीन टीओडी मीटर लावले जाणार नाहीत असं स्पष्टीकरण महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांनी दिलं होतं. मात्र त्याचं कोणतंही पालन महावितरण किंवा ठेकेदाराचे कामगार करताना दिसत नाहीत. दरम्यान विजय गायकवाड यांनी मोठ्या हिमतीनं या संदर्भात आवाज उठवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी थेट बदलापूर पश्चिमेचं महावितरण कार्यालय गाठलं. त्या ठिकाणी त्यांनी रीतसर आपली तक्रार दिली. महावितरणच्या अधिकाऱ्यांना ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी यापुढे कोणत्याही ठिकाणी जाताना आपल्या गळ्यात ओळखपत्र असावे असे प्रकारची सूचना महावितरणच्या कर्मचाऱ्यांना आणि ठेकेदारांच्या माणसांना दिल्या. दरम्यान महाविकास आघाडीच्या आंदोलनाच्या दरम्यान बदलापुरातील महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांनी काय प्रतिक्रिया दिली होती तीही एकदा पुन्हा ऐकूयात.
काय सांग?
मी परत आपल्या माध्यमातून सांगतो, कोणत्याही ग्राहकाला सक्ती केल्या जाणार नाही मीटर बदलण्यासाठी. त्यांचे कन्सेंट घेऊनच मीटर बदलले जातील.
मात्र एवढं सगळं होऊन सुद्धा विजय गायकवाड यांचा नवा लावण्यात आलेला टीओडी मीटर बदलला जाणार नाही. त्यामुळे जागरूक बदलापूरकरांनो, तुमच्याकडे देखील हे टीओडी मीटर तुमच्या संमतीविना लावले जात असतील आणि लावण्याचा प्रयत्न केला जात असेल तर तात्काळ महावितरणच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून आपली तक्रार करा. Public media, Badlapur.
पूर्वी झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे हे एकाच.
तुम्हाला ही बातमी कशी वाटली या संदर्भातील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.